नमस्कार मंडळी, कसे आहात? Maayees recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अशा पदार्थांची मेजवानी घेऊन आलेलो आहोत जे पदार्थ आपल्या महाराष्ट्रातील मराठवाडा विभागामध्ये अत्यंत उत्साहात बनवले जातात. तर मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्येला वेळ अमावस्या असे म्हटले जाते. हे पदार्थ याच दिवशी खूप उत्साहात आपल्या नातलगांना, पाहुण्या रावळ्यांना घरी बोलावून एखाद्या सणाप्रमाणे साजरे केले जातात. तर या दिवशी भज्जी, भज्जी म्हणजे कांदा भजी नाही बरं का, तर या तर या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या शरीरामध्ये ऊब निर्माण करण्यासाठी लाभदायक गोष्टींचा समावेश करून केलेला एक पदार्थ. याचबरोबर यामध्ये अंबील, उंडे आणि एखाद्या गोडाचा पदार्थाचा देखील समावेश केला जातो. तर हे पदार्थ अत्यंत पारंपरिक पद्धतीने बनवले जातात. मला माझ्या सासूबाईंनी हे पदार्थ शिकवलेले आहेत. तर हे पदार्थ नक्की कसे बनवले जातात ते आज आपण पाहणार आहोत. त्याआधी जर आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की जाऊन आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपले हे पदार्थ जे आहेत ते तुम्हाला कसे वाटतात ते नक्की आपल्याला कमेंटद्वारे कळवत जा. तर चला पाहूयात हे पदार्थ नक्की कसे बनवले जातात. तर आपण साहित्यांमध्ये घेणार आहोत.
तर इथे आपण वालाच्या शेंगा, वाटाणा, गाजर, बेसन, यानंतर पावटा, त्यानंतर आपण वांगे, तुरीच्या शेंगाच्या बिया, मेथी आणि कांदापात घेणार आहोत. तर कांदापातेमधील कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि फक्त पात आपण इथे वापरणार आहोत. यानंतर आपण इथे दोन लसणाच्या कांड्या घेतलेल्या आहेत. इथे आपण अद्रक घेणार आहोत. जर हिरवी मिरची तिखट असेल तर उत्तम, तर हिरवी मिरची लागणार आहे. यानंतर चिंच लागणार आहे. चिंच ही थोडीशी जास्त प्रमाणात लागते. तर सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर इथे आपल्याला लो फ्लेमवरतीच दहा मिनटं ही चिंच जी आहे तर ती शिजवून घेणार आहोत. चिंचेचा आपण कोळ बनवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ही चिंच इथे शिजायला ठेवणार आहोत.
तर इथे आपण कढीपत्ता घेतलेला आहे, त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे.
तर इथे फोडणीमध्ये आपण कढीपत्ता, शेंगदाणे घेणार आहोत.
शेंगदाणे हे कोणी कोणी शिजायला टाकतं, पण इथे आपण भाजून घेतलेले आहे.
शेंगदाणे जे आहेत तर ज्या आपण भाज्या शिजवून घेणार आहोत तर त्यामध्ये घातले तरी देखील चालतात.
तर मीठ घेतलेलं असे आहे, इथे हळद घेतले, लाल तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, धनापूड घेतलेली आहे आणि जिरे घेतलेले आहे.
तर यानंतर आपण इथे मीठ, लाल तिखट, हळद, धनापूड आणि जिरे घेणार आहोत. तर इथे आपण कुकरमध्ये सर्वप्रथम तुरीच्या शेंगा घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये पावटा घालून घेणार आहोत. यानंतर यामध्ये आपण वटाणे घालत आहोत. आणि हे तुम्ही सर्व जिन्नस पाहत असाल की सगळे समप्रमाणात घेत आहोत आपण. यानंतर आपण वालाच्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण दोन ते तीन वांगे घेतलेले आहेत ते देखील घालत आहोत. यानंतर स सगळ्यात शेवटी आपण गाजर घालून घेणार आहोत.
आणि हे सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपण शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये आपण एक ते दीड ग्लासच पाणी घालायचं आहे. खूप जास्त आपल्याला पाणी आपण घालून नाही घ्यायचं, तर दीड ग्लासच फक्त आपण पाणी घालून घेत आहोत. तर इथे आपण हे कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. अगदी एक ते दोन शिट्ट्यांमध्ये या भाज्या ज्या आहेत त्या छान शिजल्या जातात. तर अशा पद्धतीने आपण दोनच शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर इथे आपला हा चिंचेचा कोळ तुम्ही पाहू शकता अगदी छान असा शिजलेला आहे. कोळ तयार झाला तयार झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. यानंतर अशा प्रकारच्या गाळणीमध्ये आपण हा चिंचेचा कोळ जो आहे तर तो गाळून घेणार आहोत. तर तुम्ही गाळणीनी किंवा जो कॉटनचा कपडा असतो त्याच्यामधून देखील आपण हा चिंचेचा कोळ का काढून घेतला तरी देखील चालतो. तर अशा पद्धतीने हा आपण इथे चिंचेचा कोळ तयार करून घेत आहोत. यानंतर आपण पाहूयात की आपल्या भाज्या किती शिजलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भाज्या ज्या आहेत अगदी दोनच शिट्ट्या काढल्यामुळे आपल्या भाज्या ज्या आहेत त्या खूप अति शिजलेल्या नाही आहे. तर अशा अर्ध्या कच्च्याच नॉर्मली आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता की अशाच थोड्याशा अर्ध्या कच्च्या आपल्या या भाज्या शिजलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने इथे आपल्या या भाज्या शिजून रेडी झालेल्या आहेत. यानंतर इथे आपण वाटण करून घेणार आहोत. तर वाटणामध्ये सर्वप्रथम आपण लसूण घेणार आहोत. यानंतर हिरव्या मिरच्या घेणार आहोत. तर हिरव्या मिरच्या ज्या आहेत तर त्या आपण थोड्याशा भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे मिरचीची चव वाढते. यानंतर आपण यामध्ये अद्रक घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालत आहोत. यानंतर हे वाटण जे आहे ते आपण वाटून घेणार घेणार आहोत. तर अशी फाईन पेस्ट आपल्याला लागणार आहे. यानंतर एका भांड्यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ घेणार आहोत. तर बेसन पीठ जे आहे आपल्या ज्या भाज्या शिजलेल्या आहेत त्यानंतरच बेसन पीठ आपल्याला पाणी घालून खलवून घ्यायचं आहे. कारण बेसन जर जास्ती झालं तर आपल्या पदार्थाला पाहिजे तशी चव लागत नाही. त्यामुळे सर्वात आधी आपण भाज्या शिजवून घेणार आहोत. मग त्या हिशोबानेच आपण बेसन घेणार आहोत आणि पाणी घालून त्याला पातळ करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता की अंदाजे मी हे पीठ घेत आहे भाज्यांच्या हिशोबाने. तर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. थोडंसं पाणी घालत घालत आपण ज्या गुठळ्या आहेत तर त्या फोडून व्यवस्थित आपण बेसन पाण्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत.
अशा प्रकारे रोटेट करून आपल्याला व्यवस्थित अशा गुठळ्या या फोडून घ्यायच्या आहेत. एकही गुठळी राहून द्यायची नाही. तर अशा पद्धतीने इथे बेसन जे पाणी घालून आपण तयार करून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण फोडणीकडे वळूयात. तर सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेतलं आहे. यानंतर एक चमचा आपण जिरे घालत आहोत. आपली जिरी जी आहे ती चांगली तडतडून द्यायची आहे. इथे आपली जिरी जी आहे ती छान भाजलेली आहे. तर यामध्ये आता आपण कढीपत्ता घालणार आहोत आणि फोडणी जी आहे तर ती आपल्याला मीडियम फ्लेमवरती द्यायची आहे. अगदी लो फ्लेम किंवा हाय फ्लेम नाही ठेवायची. का यानंतर आपण जी केलेली पेस्ट आहे तर ती यामध्ये ॲड करत आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता की आपली जी पेस्ट आहे तर ती आपण यामध्ये भाजून घेत आहोत. अगदी दोन ते तीन मिनटंच आपल्याला ही पेस्ट जी आहे ती तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले जी पेस्ट आहे ती छान अशी भाजली गेलेली आहे. यानंतर आपण यामध्ये ए अर्धा चमचा लाल तिखट फक्त कलरसाठी घालून घेत आहोत. यानंतर अर्धा चमचा आपण हळद घालत आहोत. यानंतर आपण अर्धा चमचा धनेपूड घालून घेणार आहोत. यानंतर चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ ॲड करत आहोत. तर अशा पद्धतीने हे मसाले जे आहेत ते व्यवस्थित एकजीव करून आपल्याला हे देखील दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मसाले फ्राय केल्यामुळे जे मसाल्याचं तेल असतं ते अगदी व्यवस्थित सुटलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपले मसाले जे आहेत खूप छान पद्धतीने भाजले गेले आहेत. यानंतर या शेंगदाणे जे आहेत तर आपण थोडेसे फ्राय भाजून घेतलेले होते, तर हे शेंगदाणे देखील आपण यामध्ये ॲड करत आहोत. यानंतर आपण कांदापात ॲड करत आहोत यामध्ये. तर कांदापात जे आहे नंतरून आपण घातली तरी देखील चालते, परंतु आम्ही दरवेळेस तेलामध्येच घालून घेतो, कारण जो कांदापातीचा उग्रवास असतो तर तो निघून जातो आणि कांदापातीने आपल्या भजीला खूप छान चव येते. यानंतर आपण मेथी देखील घालत आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती असंच भाजून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपण छान असं एकजीव सगळं करून इथे हे भाजत ठेवलेलं आहे.
यानंतर आपण तुम्ही पाहू शकता की अगदी छान अशी आपल्या मेथी आणि कांदापात जी आहे ती शिजली गेली आहे. यानंतर आपण जो चिंचेचा कोळ करून घेतला आहे त्याची फोडणी देणार आहोत आहोत आपण. सर्व जो चिंचेचा कोळ आहे तो आपण यामध्ये ॲड केलेला आहे. तर या भजीमध्ये चिंच ही जी आहे तर ती थोडीशी जास्तच लागते, आंबटपणा लागतो, त्यामुळे चिंता नाही करायची, कारण चिंच थोडीशी जास्त जरी झाली तरी काही हरकत नाही. यानंतर आपण ज्या शिजवलेल्या सर्व भाज्या आहेत त्या देखील यामध्ये ॲड करणार आहोत आणि एक ते दोन उकळी आपण पुन्हा एकदा काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्या भाज्या आणि जो मसाला आहे तो अगदी छान असा शिजला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्यांनी खूप छान असं तेल सोडलं आहे. साईडने तुम्ही पाहू शकता खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आणि याच प्रमाणामध्ये कमी अधिक पाणी आपण करायचं नाही आहे, अशाच पद्धतीने इतकंच पाणी आपल्याला लागणार आहे, म्हणजे थोडंसं तरंगतं पाणी हवं आहे आपल्याला. यानंतर आपण जे बेसन पीठ आहे ते घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने अशा पद्धतीची कन्सिस कन्सिस्टन्सी देखील आपल्याला बेसनची लागणार आहे. तर हे आपण ॲड केल्यानंतर अशा पद्धतीने आपण सर्व बेसन आणि भाज्या ज्या आहेत अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि एकाच एकाच रोटेशननी आपण व्यवस्थित बेसन जे आहे खाली चिपकून न देता व्यवस्थित असं शिजवून घेणार आहोत. म्हणजे थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला अशा पद एकाच रोटेशननी आपण याला चांगलं हलवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की बेसन आणि भाज्या ज्या आहेत त्या आपल्या समप्रमाणात झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हे चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे आणि बेसन देखील चांगलं अळलेलं आहे आपलं. तर तुम्ही पाहू शकता की छान असं बेसन आणि भाज्या आपल्या ज्या आहेत त्या सर्व एकजीव झालेल्या आहेत. यानंतर या, या मिश्रणाला किंवा या भाजीला आपल्याला पंधरा ते वीस मिनटं मीडियम फ्लेमवरती, जोपर्यंत आपलं बेसन शिजत नाही तोपर्यंत चांगलं मीडियम फ्लेमवरती अधूनमधून चेक करत आपण शिजवून घेणार आहोत. झाकण. यानंतर तुम्ही पाहू शकता आपली ही भजी जी आहे ती अगदी उत्तम अशी शिजलेली आहे, तेल चांगलं तरंगत आहे वरती. तर अशा पद्धतीने आपली ही भजी इथे बनून तयार झालेली आहे. चला तर उंड्यांकडे वळूयात. इथे आपण एका भांड्यामध्ये बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करत आहोत. यानंतर आपण थोडं थोडंसं पाणी घालून ह्या पिठाची चांगली गोळा तयार करून घ्यायचा आहे.
अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ जे आहे याचा चांगला गोळा तयार करून घेणार आहोत. तर अशा अशा पद्धतीने कडक असा थोडासा घट्ट असा आपल्याला हा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि आपल्या दोन्ही हाताच्या साहाय्याने अशा छोट्या छोट्या आपण या गोळ्या तयार करून घेणार आहोत. अगदी लाडवाप्रमाणेच आपल्याला या गोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित असं आपण या गोळ्या समान पद्धतीने या गोळ्या आपण तयार करून घेणार आहोत. यालाच उंडे म्हटले जातात. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित रो रोटेट करून ह्या ज्या गोळ्या आहेत त्यात सर्व तयार करून घेत आहोत. तर इथे आपले सर्व उंडे बनवून तयार झालेले आहेत. तर हे उंडे आता आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे आपण एका कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, एक स्टँड ठेवलेला आहे. यानंतर इथे आपण पुरणाची चाळण वापरत आहोत. तर गावाकडे ज्वारीची जी पानं असतात तर ती पानांवरती हे शिजवलं जातं. तर आपल्याकडे इथे कोणतेही पानं अवेलेबल नसल्यामुळे आपण अशा पद्धतीने पुरणाच्या चाळणीमध्ये देखील ठेवून हे उंडे शिजवून घेतले तरी देखील चालतात. खूप छान पद्धतीने असे देखील ते शि उंडे जे आहेत ते शिजले जातात, उकडले जातात. तर अशा पद्धतीने आपण सर्व उंडे इथे घालून घेत आहोत. तरी चला तर मग आता आपण या उंड्यांना दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने झाकण ठेवणार आहोत आणि पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहोत. यानंतर इथे आपण आंबील देखील तयार करून घेतलेलं आहे. हे आंबील देखील अगदी पारंपरिक पद्धतीने आपण तयार केलं आहे. आपला व्हिडिओ खूप लॉंग झालेला आहे, त्यामुळे हे आंबिलाची recipe जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर ती जाऊन प्लीज चेक करा. तर इथे आंबील देखील आपले छान पद्धतीने तयार करून घेतलं आहे आपण. तर बाजरीच्या भाकरी ज्या आहेत त्या देखील आपण इथे तयार करून घेतलेल्या आहेत. ज संक्रांतीला जसे आपण करतो बाजरीच्या भाकरी तशाच करायच्या आहेत. तर सर्वप्रथम आपण इथे भजी घेतलेली आहे. त्यानंतर बाजरीच्या पातळ अशा तीळ लावून आपण भाकऱ्या करून घेतलेल्या आहेत. यानंतर आपण उंडे घेणार आहोत. तर उंडे देखील तुम्ही बघू शकता की खूप छान अशा पद्धतीने हे आपले उंडे शिजलेले आहेत. पंधराच मिनटं आपण हे शिजवून घेतले आहेत तरी देखील अगदी आतपर्यंत व्यवस्थित असा हे आपले उंडे शिजून तयार झालेले आहेत. तर यानंतर आपण इथे स्वीट घेतलेला आहे. तर इथे आपण खीर तयार केलेली आहे.
तुम्ही ऑप्शनल आहे स्वीट, तुम्ही कोणतंही स्वीट घेतलं तरी देखील चालतं. आणि तोंडी लावण्यासाठी आपण इथे वांग्याची भाजी घेतलेली आहे. त्यानंतर पातीचा कांदा घेणार आहोत. यानंतर आपण इथे तूप देखील घेतलेलं आहे. हे तूप ऑप्शनल आहे मंडळी, कोणी खातं कोणी म्हणजे कोणाला आवडतं उंड्यांवरती टाकून खायला किंवा कोणाला नाही. तर यानंतर आपण हे अंबील घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता की आपली वेळ अमावस्या स्पेशल भजी, उंडे आणि अंबिलाची इथे थाळी छान अशा पद्धतीने तयार झालेली आहे. तर भजी जी आहे या भाकऱ्यांसोबत देखील खूप चविष्ट लागते आणि उंड्यांसोबत जर खाल्ले तर त्याची मजाच वेगळी असते मंडळी. तर अशा पद्धतीने आपले आंबील आणि भजी उंडे इथे खूप छान पद्धतीने आपण तयार करून घेतलेले आहे. अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये जर आपण ही भजी केली तर आपली भजी कधीही बिघडत नाही. आणि हे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे या प्रमाणामध्ये जर केलं तर खूप छान पद्धतीने आपली भजी उंडे तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण उंडे फोडून त्या घेणार आहोत. अशा हाताच्या साहाय्याने आपण थोडेसे उंडे फोडून घेत आहोत आणि यानंतर आपण थोडंसं तूप घालून घेत आहोत. तूप ऑप्शनल आहे मंडळी, जर तुम्हाला आवडत असेल तूप तर घालून घेऊ शकता किंवा तूप जर स्किप केलं तरी देखील चालेल. यानंतर आपण थोडीशी भजी घेणार आहोत, म्हणजे जी भाजी केलेली आहे आपण ती घेणार आहोत. भजी आणि उंडे जे आहेत तर ते तुम्ही दोन्ही एकत्र करून खाल्ले तरी देखील चालतात, परंतु वांग्याची भाजी देखील आपण चवीसाठी केलेली आहे. आणि इथे आपण कांदा देखील च थोडी तोंडी लावायला घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने वांग्याची भाजी, भजी आणि उंडे जे आहेत अशा पद्धतीने एकत्र करून जर खाल्ले त्याची खूप लज्जतच वेगळी असते मंडळी. यासोबत आपण आंबील जे आहे तर अशा पद्धतीने हे खात खात आपण पिऊ शकतो. खूप छान अशी चव लागते मंडळी. तुम्ही तर गोडाच्या पदार्थामध्ये आपण दूधखीर घेतलेली केलेली आहे. तर दूधखीरऐवजी तुम्ही कोणताही गोडाचा पदार्थ बनवू शकता. गावाकडे कोणी शिरा बनवतं, कोणी गव्हाची लापशी बनवतं, कोणी खीर बनवतं. अशा पद्धतीने आपल्या हा वेळ अमावस्या स्पेशल थाळी इथे बनवून तयार झालेली आहे. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.